Dhule जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने रेड जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देखील दिला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व शाळा, महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली. दरम्यान साक्री तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने पांझरा नदीला पूर आला असून बहुतांश गावांचा संपर्क तुटला आहे. तसेच धुळे शहरातील लहान तीनही पुलावर पाणी आल्याने रहदारी बंद झाली आहे. दरम्यान आज 4 जण कान नदीवरील पुलावरून पाण्यातून पलीकडे जात होते. मात्र पाण्याचा प्रवाह अधिक होता. चारही जण एकमेकांच्या मदतीने पुढे जात असताना पुलाच्या मध्यभागी आल्यानंतर अचानक त्यांच्यातील एक जण खाली पडला आणि चारही जण नदीच्या पाण्यात वाहून गेले. साक्री तालुक्यात आष्टाणे गावात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. यात 2 महिला आणि 2 पुरुष होते. यातील तिघांना सुखरूपरित्या बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र एक महिला बेपत्ता असून शोध घेण्यात येत आहे. आपत्ती व्यवस्थापन, पोलीस आणि महसूल विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून महिलेचा शोध घेण्यात येत आहे. दरम्यान हवामान विभागाकडून जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.